कोण आहे रे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? ए, थांब थांब थांब, कोण आहे? प्रसंग तुमच्यावर यायचा नजर नको असेल तर मी आता बनवलेला जो व्हिडिओ आहे इथनं पुढचं जे तुम्हाला सांगणार आहे या कडीचं, हा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघायचा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. पण व्हिडिओ एकदम म्हणजे काय सगळ्यांचे उपयोग. तुम्ही हे कडीचं एकदा डिझेल चोरी आपली कशी थांबवायची आणि आपलं नुकसान कसं थांबवायचं याचा पूर्ण व्हिडिओ आहे.
मंडळी, आजचा व्हिडिओ खास आहे आपल्या ड्रायव्हर भावांसाठी होणार आहे. डिझेलची चोरी जिथं होत्या ते काय होतंय, ही कडी, थांब एक मिनिट, थांब थांब, ही कडी असते का नाही, ही अशी ह्यात काहीतरी असं घालतात आणि उचकटतात. त्याचा पर्याय आज मी तुम्हाला सांगणार आहे आणि सगळ्यात उपयोगी टिप्स आहे. सगळ्यांनी चॅनलला माझ्या लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा, या अशा पद्धतीनं इथे एक लॉक असतोय, या लॉकमधनं ही कडी अशी काढायची. तुला घे, तुला हातात धावतो तो, चल तिकडे. हे बघा, ह्यात ही कडी असते, हे असा जॉईंट असतोय, हे जॉईंट यातनं काढायचा. काढला, थांब थांब थांब, तसं करू नको. आता ही जी बाजू आहे ही सरळ करायची. सरळ कर हातोड्यानं तुला जाऊ. परत वाकवायचं आहे आपल्याला ते. हां, बस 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 बस. आता ही जी बाजू आहे ही पण जरा सरळ कर अशी, ही ही कर चांगली सरळ तिची. झालं. आता काय करायचं, ती ही कुठे गेलं, ह्यातनं का नाही ही कडी ठेवली, ह्यात ये वर इकडे. ते जॉईंट जे आपण आता सरळ केलाय का नाही तो वर आला पाहिजे, हे तर मध्ये येऊन दे. हा, तसं न कर की, काय करायला लागते ते कर की.
हॅलो, कसं? नाही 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 नाही, तसं नाही. हे बघ, जरा सावली तर ह्यातनं ही इकडे येऊन द्या असं. ही मधली बाजू आहे का नाही, मधली बाजू, हे बघ, ही मधली बाजू जी आहे ती ह्यात आली पाहिजे मला मधल्या ह्याच्यात. मग हे सरळ करायला लागते का अजून बघ. हां, बस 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 येते. इकडे अशी सरळ करायची बघा. हां, आता ही बाजू आली, ही परत होतं तसं वाकव आणि ही परत होतं तसं वाकव.
मी आलोय कोल्हापूरला सकाळी. हा.
हां, आता ते पहिलं हे वरचं टोक आहे का नाही, पहिलं कसं वाकलेलं होतं तसं वाकव. धरू काय? एकदम युजफुल आयडिया. चोरानं किती त्यात कट्टावणी घालो, टॉमी घालो, काही घालो, त्याला ती कडी तुटणारच नाही आणि त्याला ते उचकटून त्याला ते नेता येणारच नाही डिझेल ते. एकदम युजफुल आयडिया आहे मंडळी. व्हिडिओ आवडल्यास मात्र लाईक मात्र नक्की करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. जास्त वेळ लागत नाही मित्रांनो, पण डिझेल चोरी तुमची लाईफ टाईम थांबणार आहे. त्यानं चोरून नेतो म्हटलं तर यांना येणार नाही. खालनं नट काढून नेला तर त्याला एमसील लावा, जेणेकरून त्याला पाना बसणार नाही. आता हे असं जुळवायचं नाही तर एक वेल्डिंगचं एक दोन स्पॉट असं मारायचं सरळ करून. ही आपली आता कडी तयार होते बघा. आता वेल्डिंग झालं की याला कडी तयार आहे आपली.
असा कुठं कुठं तर बेंड झालेला असतो, ते बेंड काढला की होतंय व्यवस्थित. पण एकदम युजफुल आयडिया आहे, सगळ्यांनी करा आपल्या आपल्या गाडीला ड्रायव्हर भावानो, जेणेकरून तुमची डिझेल चोरी होणार नाही. व्यवस्थित आपलं अगदी तुमचं तुम्ही सुरक्षित राहशील. जरी बिंदास झोपला तरी त्यांना काहीतरी घालून कुलूप, त्यानं कुलूप तोडूनच नेलं तर, पण कुलूप असताना कडी उचकटून नेणं त्याला शक्य नाही आता. ते आता सांडशीनं धरायचं ना, असं इथं वेल्डिंग मारायचं, त्याला चांगलं पक्कं वेल्डिंग मारायचं. हे असं या मधल्या जॉईंटला बरोबर वेल्डिंग मारायचं. वेल्डिंग मारताना पक्क मारायचं कधी पण, त्यानं कितीही प्रयत्न करून देतो कडी उचकटून ते मधल्या जॉईंटमधून उपसून डिझेल चोरी करण्याचा त्याचा बा आला पाहिजे चोरणाऱ्या. बा झालं सोड. हे असं होतंय बघा, कारण ह्यातनं हे हलतंय. हे कडी इकडची होती त्यावेळी काय होत होतं ह्या, आणि हे होतं तसं बसवायचं. खाली लॉक असतो तो लॉक घालायचा वरून दाबून धरून. हे असं लॉक लावलं की झालं. झालं बघा, हे असं लॉक बसलं, त्याला तुमचं तुम्ही कुलूप अशा पद्धतीने लॉक बसते. इथं त्याला कुलूप लावलं सा विषय मिटला. डिझेल चोरी तुमची ही अगदी व्यवस्थित युजफुल ट्रिक आहे भावांनो, ड्रायव्हर भावांसाठी सगळ्यांसाठी माझ्या ही अतिशय उपयोगी आहे. हे जर करायचं असलं तर national highway, Mumbai Bangalore highway, Sarnobadwadi Kolhapur, इथं हनुमान गॅरेज या ज्योतिर्लिंग सर्व्हिसिंगच्या बाजूला तिथं या अक्षय मिस्त्री म्हणून आहे, तो तुम्हाला करून देईल. आणि हे आमच्या गाडीचे ड्रायव्हर आहे, जरा उजेडात तुमचा चेहरा दिसून देऊ, या इकडे. झालं झालं. आणि हे आमच्या गाडीचे ड्रायव्हर आहेत. ही आमची गाडी, हे आमच्या गाडीचे ड्रायव्हर आहेत ते किशोर थोरात नाव यांचं. कसे खुश झाले, काय अडचण नाही. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. या असल्याच युजफुल आयडिया मी तुम्हाला.